हळू हळू पकडा. मी सोडू का? हळू पी हा जियाना.
दादा आणि ताई.
व्हेरी गुड, तू गुड गर्ल आहे बेबी. असं फिनिश करायचं ना, फिनिश करायचं. चल, कसं पितात सांग मला. दुदू. आणि हे बघा, मला हे बघून इतका आनंद होत आहे ना. प्रणव, तुझ्या मुलीने याचे कपचे पैसे वाचवले रे. हो ना जियाना? नाही, पण मी तुला घेऊन दिला तसा वाला कप घेऊन देईल ज्याला दोन्ही साईडनी हँडल आहे. पण मम्मीने जो पण कप दिला त्या कपनी प्यायचं हा दूध. हो. आणि हे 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 काय केलं हे इथे? हा, इथे तुला हिला जिथेही मच्छर चावतात ना त्याला ती पकडली की ही लगेच त्याला हे करते, सगळी ती खिट्टी काढते. हे बघा, हातावर पण तसंच केलेलं आहे. चल घे, फिनिश झालं. हे कोण पिणार मग आता? हे कोण पिणार? डॅडी? मग डॅडीला देऊन दे. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस सर, आता वाजले 4 आणि आजचा दिवस कसा गेला हे मला कळलंच नाही, because काल जिम झाली आणि फर्स्ट डे होता, इतकं थकलेली होती बॉडी की मी रोज सकाळी 6ला उठते आणि स्वयंपाक बनवते, पण आज ते शक्यच नाही झालं. मी 6चा अलार्म बंद केला 7ला, 7चा केला 8ला आणि आम्ही उठलो 9 वाजता. तर त्याच्यामुळे आज सगळं 3 to 4 hours सगळं लेट सुरू आहे माझे कामं. तर स्वयंपाकच झाला माझा 12 वाजतापर्यंत स्वयंपाक झाला. मग जियाना झोपली, जियाना झोपल्यानंतर मी एडिटिंगचे कामं केलं. तर मी आत्ता 4ला फ्री झालेली आहे. तर 4 वाजताचा लाईव्ह आता मी केलेला आहे शॉर्ट. तर आणि सगळ्यात आधी आता मी स्वयंपाक बनेल संध्याकाळचा, because इव्हनिंगवरून त्याचं तिथनं आल्यानंतर, जिममधनं आल्यानंतर ती शक्तीच नसते, कॅपॅसिटीच नसते की स्वयंपाक काही बनवायचा आहे म्हणून फक्त भूक लागली असते. काल तर मला इतकी भूक लागली होती, because personal trainer आम्ही लावलेले आहे, प्रणवनी लावला आहे, तर सोबत सोबत माझं पण करतो आहे दादा. जो ट्रेनर दादा आहे त्यांच्यासोबत खूप वर्षांपासून आमचे संबंध आहेत प्रणवची. तर त्या प्रणवसोबतच तो मला पण ट्रेन करतो आहे. एक्स्ट्रा पुट ऑन केलेलं आहे ह्या 8-15 डेजमध्ये. चक्क एक काकू काल आली, ती मला बोलते तू कन्सीव्ह केलं का? <laughs> तर ते जरा हर्ट झालं आता ते. तर येस, खूप सारं जे पुट ऑन केलेलं आहे ती बॉडी लीन करायची आहे सगळ्यात आधी. तर जिमला जाईल, तर त्याच्या आधी मी आता घरचा स्वयंपाक करेल आणि मग मी जिमला जाईल आणि मग संध्याकाळचं बघू की काय आहे. येस, चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. पुढे आम्ही काय काय करू हे सगळं आज तुमच्याबरोबर शेअर करू. या दोघांचं काय सुरू आहे?
हो.
काय काय करते तुम्ही दोघं?
बापरे.
पाऊस येईल वाटतोय ना?
झाडांना पाणी दिलं, थोडे झाड अजून वेगळ्या डिरेक्शनने अरेंज केले.
तू किती ना कधी इथे ठेवतो, मग इकडे, मग इकडे.
अगं तिथे पूर्ण माती जमा झालेली होती, तर ते थोडं झाडलं मी.
हे बघा.
काय दिलं डॅडीनी झाडांना?
प्रणव, पाऊस येईल कसं रे?
नाही येणार पाऊस.
नाही येणार.
नाही.
हे आमचं वेदर फोरकास्ट आहे. आई आणि प्रणव दोघंही डिरेक्शन सांगून.
वेदर डिरेक्शन नाही, आभाळ बघून.
अच्छा, आभाळ. हो, पण तेच आहे ना, इकडे आभाळ आले की बरोबर सांगतात की पाऊस कुठून येईल, काय येईल. हा आहे आमच्या बाल्कनीमधनं व्ह्यू. खूप भारी वाटतं जेव्हा पाऊस येतो ना, तेव्हा खूप भारी वाटतं.
चला करा जिमची तयारी आता.
स्वयंपाक बनवायचा आहे आधी मला.
आम्ही तयार झालेलो आहे आणि आता जातोय जिमला. जियाना सुद्धा रेडी झाली आहे आईबाबांकडे जायला. तर येस, प्री वर्कआउटमध्ये जे खायचं होतं ते आम्ही खाल्लेलं आहे. <laughs> त्यांची मस्ती.
खूप पटके दिली जियाना, खूप पटके दिली.
आणि आता जाऊ आम्ही जिमला. जिमवरून आल्यानंतर एक संध्याकाळी खूप सुंदर दीपालीच्या मैत्रिणीचं लग्न आहे.
आणि मला व्हॉट्सअप मेसेजेस येतात, पण मी 15-15 दिवसपर्यंत व्हॉट्सअप मेसेजेसच नाही बघत.
दीपालीची. तर आज आम्ही एक सुंदर ठिकाणी जाणार आहे आणि तिथे आज ते लग्न अटेंड करणार आहे.
नाही ना?
नाही, आहे ना माझी बॅग घेतली,
हो, घेतली बाबा, दोन दोन तीन बॅग घेतले.
स्कार्फ.
आणि thank you so much जियानाच्या तू दुधाची बॉटल स्वतःच्या एफर्ट्सनी पूर्णपणे सोडली, त्यासाठी खरंच खूप thank you. मी म्हणत होतो हिला मध्ये की दे दे, बट दीपाली म्हणाली नाही आणि तिने फायनली ती बॉटल जियानाची बंद केली कम्प्लिटली. आता ती मगने दूध पिते. Very good Ziana, thank you for your lovely cooperation. चला तर आम्ही जाऊ आता, पटापट वर्कआउट करू, है ना.
मी उगाच स्वयंपाक बनवला, पूर्ण स्वयंपाक बनवला मी आता.
<laughs>
जियाना डान्स कर, आधी डान्स कर, लवकर डान्स कर, तू डान्स कर, डान्स कर.
डान्स कर, डान्स कर. चला, गुड इव्हिनिंग एव्हरीवन. जिमवरून आलो, रेडी झालो. आता आम्ही जातोय दीपालीच्या फ्रेंडच्या लग्नाला. तिची स्कूलमेट आहे ती.
नाही नाही, आम्ही हॉस्टेलमध्ये एकत्र राहायचो सोबत.
हां, अरे बापरे, फ्रेंडशिप काय वेगळी आहे. हॉस्टेलमेट आहेत ह्या. तर येस, मी पहिल्यांदा भेटणार आहे. तिच्या अजून काही भरपूर मैत्रिणी सुद्धा राहील, तर त्यांच्यासोबत सुद्धा भेट झाली तर तुमची सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत भेट करून देऊ. चला तर आम्ही इथनं निघतोय. आम्हाला जायला अराउंड इथनं 45 मिनिट्स लागेल. हे दीपालीचं लुक, लुकिंग ब्युटिफुल स्वीटहार्ट.
Thank you.
आणि ही माझी दुसरी परी, से हाय.
चल
चला.
चालायचं. मी जाड नाही वाटत ना.
आमच्याकडे मिररची कमतरता नाही आहे. हे बघा, बेडरूम मधून निघालो नाही, डायनिंग मध्ये आलो नाही तर मिरर. चल,
तिला शूज घालून द्यावं लागेल
विथ शूज.
व्हाईटवाला, म्हणजे वेळ लागला आपल्याला ना दीड तास. मी ड्राईव्ह करेल, तू तिला घेऊन बस. जियानाचं गाणं सुरू होतं. मम्मा मम्मा जियाना गाणं म्हण, जियाना गाणं म्हण. तू कुठलं गाणं म्हणत होती आता?
हात नको बस यार गाडीला. मग केला पॅन्ट खराब. मॅपवर टाकावं लागेल ना.
उमरेड रोडला लागून जाऊ आधी.
हा, जिम केल्यावर जरा जास्त थकवा जाणवतो.
पण तरी काल जास्त होतं, आज एवढं नाही वाटत आहे.
चला चला, कुठली मैत्रीण आहे तुझी?
आम्ही हॉस्टेलमध्ये 11th स्टँडर्डमध्ये <laughs> सोबत होतो आणि ती माझ्या स्कूल, तिचं स्कूल आणि माझं स्कूल एकच वॉल कंपाऊंड, सेंट पीटरची आहे ती. पण आमची फ्रेंडशिप नागपूरला येऊन झाली.
ओके.
तिथे म्हणजे ओळखत नव्हती मी तिला.
चला, नाईस.
छान फ्रेंड आहे. म्हणजे आमचा टीमअप चालायचं because हॉस्टेलमध्ये सगळे चंद्रपूर वेगळ्या वेगळ्या साईडच्या मुली होत्या. आम्ही दोघीच जणी होतो भंडारा जिल्ह्यातल्या. <laughs> दोघींचं टीमअप चालायचं आमचं, जेवण करायचं तर सोबत, असं नाही का, <laughs> मजा यायची.
आता कुठे असते ती? म्हणजे भंडाऱ्यालाच आहे का तिचं प्रॉपर?
हो, ती प्रॉपर भंडारे म्हणजे इथली आहे, मौद्याची.
ओके.
आता भरपूर दिवस झाले, म्हणजे ओव्हर कॉल कॉन्टॅक्ट होतो तिच्यासोबत, पण असं भेटणं वगैरे नाही झालं. म्हणजे 12th पासून मी तिला भेटली नाही आहे. आज फर्स्ट टाइम भेटेल.
अरे वा, नाईस. तर अशी असते फ्रेंडशिप. प्रत्येकाच्या जीवनात मित्र मैत्रीण हे खूप जास्त इम्पॉर्टंट असते. तर तुम्ही पण जात असाल तुमच्या मित्रमैत्रिणींच्या लग्नात न मिस करता.
पण किती लवकर, पण असं वाटतं खूप लवकर मोठं झालो आपण. <laughs> असं तर कधी म्हणजे इमॅजिन पण नव्हतं केलं की एकमेकांच्या लग्नात जाऊ.
हां
तेव्हा कुठे आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचारच नाही करत ना.
हां, आणि बाळ झाल्यावर जरा असं वाटतं की अजून मोठं झालो,
हा, <laughs> खरंच खरंच.
कारण लहान मुलंही आपल्याला अंकल आंटी म्हणतात ना.
हा <laughs> हा, बाळ लवकर झालं त्याचं काही नाही, पण <laughs> म्हणजे काकू लोक पण म्हणतात की आंटी नका म्हणू, असं आहे.
<laughs> हां.
तुझं फोन ते नको घेऊ.
काय करून दे सगळ्यांना.
काय?
चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आमच्या. हां, बोल बोल. Please like, share and subscribe to our Worldflow family channel. बोल. हात नाही लावते, ते छान लावून दिलं तिला. चला तर Ziana, you are looking beautiful. आबा म्हण, आबा, आजी, काका, काकू, हां, मामा, मामी, मम्मा, हां, आत्या,
काय काय म्हणते दादा?
हां, आणखी कॅट, डॉग. ती कॅट सांगितलं ना, कॅट कशी करते ते सांगितलं.
कुठे फॉरेन मधनं आली का ग तुझी कॅट? करते.
<laughs> न्यू कॅट आहे तिची.
आमची कॅट तर म्याव अशी म्हणायची. म्याव, म्याव, म्याव.
तर अशी आहे.
<laughs> अशी करते कॅट.
तर जियाना आता लवकरच, आता ती जुलैमध्ये 2 वर्षाची होईल आणि आम्ही तिला शाळेमध्ये टाकूच.
आमचं होणे होणे सुरू आहे, पण असं वाटतं की टाकायला पाहिजे आपण तिला, because एवढं नाही शिकवू शकत प्रणव आपण घरी, इतकं नाही शिकवू शकत. ते खूप शिकवतात घरी, म्हणजे स्कूलमध्ये, आणि थोडं तिलाही सवय होईल.
राईट. तर बघूया आम्ही कुठली स्कूल सिलेक्ट करतो काय. सध्या तर प्ले स्कूलच आहे, तिथे जाऊन म्हणजे थोडं एक वळण लागतं बाळांना, ते इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर बेसिक गोष्टी ते शिकून येतात. चला तर बघूया. तर आता आम्ही जातो आहे मांगली रिसॉर्ट. हे जियाना, काय झालं बाळा? कोण दिसलं तुला? आजी, आबा?
नाही दिसत, बरोबर आहे.
पाशील तिचा पाय अटकेल.
मी भंडाऱ्याची. नाही नाही, माझं सासर इकडचं आहे, माहेर तिकडचं आहे.
हा,
का बरं घेतलं असं? लागायची लाईन म्हणून.
चल ना. Congratulations,
बहुत प्यारी दिख रही है.
congratulations, wish you both very happy married life.
खूप सुंदर दिसत आहे दोघंही. कॉंग्रॅच्युलेशन म्हण मासीला.
<laughs>
झाली म्हणा.
चल, गाडी आता जात आहे जेवणाकडे. भूक जोरात लागली.
छान वाटलं पण तिला भेटून, एवढं 10-15 इयर्स नंतर भेटलो आम्ही, पण छान वाटलं. <laughs> असं फोनवर बोलणं आणि प्रत्यक्ष बोलण्यात यात फरक असतो.
काय नाव तिचं?
रक्षणदा.
रक्षंदा. भरपूर काही चेंजेस आहे दीपाली, है ना? आपण 2021ला आलो होतो आपल्या लग्नासाठी बुक करायला.
आपण आपल्या लॉकडाऊन रेस्ट्रिक्शन्समुळे आपण नाही करू शकलो, पण किती चेंज, खूप चेंज झाले, छान झालं.
खूप जास्त. पहिले इतकाच एरिया होता, पण त्यांनी लॉन खूप मोठा वाढवला आता.
बस बस एवढंच
मे बी तिकडे पण लँड त्यांनी असेल त्यांची, त्यांनी केलं भरपूर इम्प्रूव्ह.
हा करू इन फ्युचर कुठला प्रोग्राम जर आपल्या घरचा राहील तर आपण नक्कीच करू.
येस. काय इकडे हळद वगैरे त्यांची झालेली असेल बहुतेक.
हो, चालायचं.
हां, चल
हा
चला तर आमच्याकडून, वर्ल्ड फ्लो फॅमिलीकडून त्या दोघांनाही लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. आनंदी राहा, मजेत राहा आणि एक एक मोमेंट आजपासून तुम्ही एन्जॉय करा पुढे.
माझा हात पकड. हा, मी इथंच ठेवून देईल, इथंच ठेवून देऊ तुला. हात पकड मग माझा हात. डॅडी, तिला सांग.
हात पकड बाळा.
जियाना हसते रे, मी रागवलं तर. प्रणव, तिला मी रागवलं की ती हसते.
मोठी झाली ती आता, ती येते बरोबर.
जियाना कशी. आता झाले रात्रीचे 12:30 आणि प्रणवने मला बनवून आणून दिलं लिंबू सरबत. Thank you.
एक हातगाडी लावून घेऊ बाहेर.
<laughs> आणि तुला उभं करेल मी तिथे.
मी विकू शकतो आता, काही विकू शकतो मी.
इतकं छान लिंबू सरबत बनवतो तू
Thank you so much.
आणि ते पण शुगर फ्री आहे.
आम्ही हे का पितोय? कारण आम्ही खूप खाल्लं आज.
आजची जिम लिटरली पूर्ण वेस्ट गेली.
चला, खूप खाल्लं आम्ही आज.
खूप खाल्ला आज, लग्नात गेलो होतो.
ती सरळ नाकवालीच बायको पाहिजे.
भेटली ना? <laughs> आणि प्रणवचं नाक बघा.
पण पोरीचं बुटकं नाही आलं.
तुझं दाखव बरं.
होईल मोठी झाल्यावर तिचं पण.
प्रणव प्रणव.
माझं छोटं आहे भरपूर आहे बघा. स्टार्ट झालं असं एंड झालं तिथेच स्टार्ट झाल्याबरोबर. दीपालीचं छान लांब नाक आहे, मला खूप.
तर असा होता आजचा दिवस. आज जिमला गेलो होतो, खूप एक्सरसाइज केली, पण एवढं खाल्लं बाहेरचं सगळं अनहेल्दी की सगळी जिम मला असं वाटते वेस्ट गेली. Because आम्ही असं डिसाईड केलं होतं सगळं खाऊ पण स्वीट नाही खाऊ, पण
सगळ्यात शेवटी असं वाटलं आम्हाला की सगळं खाऊन घेऊ, त्याच्यानंतर इच्छाच नाही होणार स्वीट खाण्याची. बट ॲट the एंड आम्ही प्लॅन हाच होता की स्टार्टर आणि डेझर्ट आम्हाला खायचंच नाही, जेवण करायचं आणि घरी यायचं आहे.
आणि झालं उलटा.
बट आमची गाडी गेली तिकडे.
सगळ्यात आधी प्रणवची गेली गाडी. आणि मग जर इंजिन जाईल तर मग तर समोरच्या मागच्या डब्यांना तर जावंच लागेल. आता मग असा होता आजचा दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.